उन्हाळ्यामध्ये जास्त मसालेदार आपल्याला खावंसं वाटत नाही, तर त्यासाठी आज आपण तोंडी लावण्यासाठी एक पदार्थ बनवणार आहोत. याला तुम्ही लोणचंही म्हणू शकता किंवा भाजीही म्हणू शकता. हा पदार्थ बनवण्यासाठी इथे मी पांढरी जी सफेद कारली असतात ना, थोडीशी पोपटी कलरची, ती घ्यायची आणि त्यांच्या ज्या अशा वरच्या शिरा असतात ना त्या सुरीच्या साहाय्याने काढून टाकायच्या, म्हणजे आपलं हे कारल्याचं लोणचं किंवा भाजी कडू होणार नाही. मी इथे जवळपास दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजेच पाव किलो कारली घेतलेली आहेत. तुम्ही पाहू शकता सर्व कारल्यांचं वरचं जे शिरा होत्या त्या काढून झालेल्या आहेत. जेवढ्या पॉसिबल होतील किंवा जेवढ्या निघतील तेवढ्याच काढा, सर्व नाही काढल्या तरी चालतील. कारली आपल्याला चिरून घ्यायची, त्याचे तुकडे करून घ्यायचे आणि असं मध्यभागी कापून पण घ्यायचे, तर त्यातल्या ज्या बिया आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या. हे पहा अशा पद्धतीने सुरीच्या किंवा तुम्ही बोटांच्या साहाय्याने यातल्या ज्या बिया आहेत ते काढून घेऊ शकता. म्हणजे आपण ही जेव्हा भाजी किंवा लोणचं खाऊ तेव्हा त्यामध्ये दातांमध्ये टसटस करणार नाही. इथे आपलं सर्व कारल्यांमधील बिया काढून झालेल्या आहेत. बिया काढून झाल्यानंतर एका कारल्याचे आपल्याला आपल्या बोटा इतके तुकडे करायचे आहेत. जास्त पातळ किंवा जास्त जाड करायचे नाहीत. व्हिडिओमध्ये पाहिले इतके तुकडे केले म्हणजे ते शिजतातही पटकन आणि या फोडी आपल्याला खायलाही सोप्या जातात. आता हे कारलं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. तीन ते चार पाण्याने कारलं इथे मी स्वच्छ धुवून घेते. तुम्ही हवं तर कारलं धुताना थोड्याशा मिठाचाही वापर करू शकता, पण मी केलेला नाही. कारली ही दोन प्रकारची येतात, एक अशी पोपटी रंगाची आणि दुसरी हिरवी. तसं जर पाहिलं तर साईजनेही छोटी मोठी कारली येतात, पण ही अशी जी पोपटी कलरची कारली असतात ती चवीला कमी कडू असते. आता आपल्याला घ्यायच्या आहेत सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, तीन मीडियम आकाराची लिंबू आणि त्याचबरोबर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी सात ते आठ घेऊ शकता तुम्ही. या कमी तिखटवाल्या हिरव्या मिरच्या आहेत. आपल्याला आता लसूण असा मोठा मोठा चिरून घ्यायचा आहे किंवा तुम्ही हवं तर लसूण टेचून घालू शकता. हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घेऊयात. एक एक इंचामध्ये मी तुकडे करून घेतले. तुम्ही हवं तर पूर्णही मिरच्या घालू शकता. आता आपण लिंबू लिंबू आपण मीडियम आकाराची लिंब आहेत ही. लिंबातल्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या म्हणजे त्या कडू लागणार नाहीत. पाव किलो कारल्यांसाठी तीन लिंबही भरपूर होतात. तुम्ही हवं तर एखादं कमी किंवा जास्त करू शकता आवडीनुसार. लिंब घेताना ही पातळ सालीचीच घ्यायची, जाड सालीची घ्यायची नाही. आता ही लिंब आपल्याला चिरून घ्यायची. आता एका लिंबाचे मी इथे चार तुकडे केलेले आहेत, तुम्ही हवं तर आठही करू शकता. इथे आपले लिंबही चिरून झालेले आहेत.
तसं पाहिलं तर ही माझ्या आजीची पारंपरिक रेसिपी आहे. आता आपल्याला फोडणी घालायची आहे. फोडणीसाठी कढई तापत ठेवली, त्यामध्ये एक पळी तेल घालूया. तेल चांगलं तापलं की यामध्ये एक चमचा आपल्याला इथे मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे चांगले फुलले की यामध्ये घालूया पाव चमचा हिंग. हिंग घातल्यानंतर यामध्ये आपल्याला लसणाच्या जे आपण तुकडे केले होते ते घालायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लसूण चेचूनही घालू शकता. लसूण इथे आपल्याला जास्त लालसर होऊ द्यायचं नाही. लगेच आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे. हिरवी मिरची थोडीशीच आपल्याला परतून घ्यायची. मिरची परतल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायची आहे हळद. इथे मी जवळपास अर्धा चमचा हळद घालते. या रेसिपीसाठी हळदीचा थोडासा जास्त वापर करायचा. हळद घातल्यानंतर आपण कारलं घालूयात. कारलं स्वच्छ धुवून हे आपल्याला कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचं. त्याच्यामध्ये पाण्याचा अंश राहणार नाही याची काळजी घ्यायची. कारल्याच्या फोडी घालूयात आणि चांगलं परतून घेऊया तेलामध्ये. लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही कारली चांगली परतून घ्यायची. कारली परतल्यानंतर यामध्ये आपल्याला लिंब घालायची. माझी आजी जेव्हा हे बनवून ठेवायची तेव्हा तर मी लहान होते, पण ह्याची चव खरंच जसं जसं हे मुरेल तशी ह्याची चव भन्नाट लागते. आपण यातली जी मिरची आहे ती खाल्ली तरी ती तिखट लागत नाही आणि त्याचबरोबर कारलं जरी खाल्लं तरी ते कडू लागत नाही. ह्या ह्या जे जे जेव्हा मिरची, लिंबू आणि कारले हे जेव्हा पदार्थ तिन्ही एकत्र येतात तेव्हा त्याची चव खरंच खूप भन्नाट लागते. आणि उन्हाळ्यामध्ये तर आपल्याला असे काही पदार्थ खाण्याची हमखास इच्छा होते. चांगलं एक ते दोन मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आणि यामध्ये मीठ घालायचं चवीनुसार. हा जो पदार्थ आहे हा तुम्ही प्रवासातही घेऊन जाऊ शकता. घरात काही भाजीला शिल्लक नसेल किंवा डाळ भात केला असेल तर तोंडी लावायला हा पदार्थही खूप छान लागतो. याच्याबरोबर बाकीचं काही नसलं तरी चालेल. चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबरही खायला खूप छान लागतो. कारण की एखादं लोणचं किंवा असं एखादा जो पदार्थ असतो तो मुरल्यानंतर याची चवी आणखीन वाढते. कारलं हे परतल्यानंतर किंवा लिंबू मिरची चांगली परतून घेतल्यानंतर त्याच्यातला जो कच्चापणा आहे तो निघून जातो. आता झाकण ठेवूया. दोन मिनिटं याची वाफ काढून घ्यायची. वाफेवरतीच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. कारलं शिजायला टाकल्यापासून सात ते आठ मिनिटं झालेली आहेत, तरी आपल्याला थोडीशी मला इथे कसर जाणवते म्हणून पुन्हा एक ते दोन मिनिटं झाकण ठेवून याला चांगली दणदणीत वाफ घेते.
बऱ्याचदा काय होतं की हा पदार्थ आपण आपल्याकडे जर लोणच्याचा खार शिल्लक असेल तर तो घालूनही बनवू शकतो. तर त्यावेळेला तुम्ही लिंबाचा कमी वापर करायचा. पुन्हा झाकण ठेवते. तर दोन मिनटं झालेले आहेत. खूप सुंदर सुवास येतोय. एकदा चांगलं हलवून घेते पळीच्या साहाय्याने. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची, म्हणजे खाली लागणार नाही. त्याचबरोबर पाण्याचा अजिबात वापर करायचाही नाही. दहा ते अकरा मिनिटांमध्ये बरोबर हा पदार्थ आपला शिजून तयार होतो. हे पहा, मस्त असं कारल्याचं लोणचं म्हणू शकता किंवा कारल्याची भाजी तुम्ही इथे म्हणू शकता. गॅसची फ्लेम आता बंद करू. रंगही खूप छान आलेला आहे आणि त्याचबरोबर सुवासही खूप सुंदर येतो. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या स्वाद किचन या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपी बरोबर. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.